वळणावरती वळता वळता. वळणावरती वळता वळता कधी कुणाचा चुकतो रस्ता. वळणावरती वळता वळता कधी कुणाचा चुकतो रस्ता. कसे बसे मग शिकतो काही, कसे बसे मग शिकतो काही, जगण्यासाठी नेहमीच खचता. कसे बसे मग शिकतो काही, जगण्यासाठी नेहमीच खचता. जगता जगता दूर राहतो, जगता जगता दूर राहतो आयुष्याचा तो हमरस्ता. चुकतो टाईम सुटते गाडी, चुकतो टाईम सुटते गाडी, कधी कुणाचा चुकतो बस्ता. चुकतो टाईम सुटते गाडी, कधी कुणाचा चुकतो बस्ता. सगळे सोबती बघता बघता सोबत सोडून निघून जाती. सगळे सोबती बघता बघता सोबत सोडून निघून जाती. जगताना मग निस्त्या खस्ता, निस्त्या खस्ता. जगताना मग निस्त्या खस्ता, निस्त्या खस्ता. तलब एखादी होते सवय मग, तलब एखादी होते सवय मग, निस्ती चिडचिड उठता बसता, निस्ती चिडचिड उठता बसता. धन्यवाद.